बांधवांची देवी आहे. तर मला वाटतं की ते जमलेले.
शिकली शिकली आहे. ना जरा जरा.
करीव नेशील.
चल ना करी आता आयोला घेऊन चालू एकवीरेला. आयो बोलतात चल कर. बाय बाय टाटा. बाबा आपण शिकले आहे. कानात पण टोपी घातली आणि थंडी लागत असेल ना म्हणून मग झोपले आता. अंगात जाऊ डायरेक्ट पुरं. लाईट गे लाईट. आले आले आले.
आम्हाला आलेले आहे 2000.
फाईन. ए थांब, यांचे ते मारचे. तुम्ही कधी मारले? 120 मारले. हॅलो गाईज, नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज आता डायरेक्ट गलीपासून ब्लॉग चालू केलाय. कुठं चाललो? जेवायला चाललो.
जेवण सोपानाचं जेवण आहे.
कुठं चाललो जेवायला?
आपल्या
देवार चालून गावान जेवायला. तर आता गलीपासून सुरुवात केली ब्लॉगची. सकाळपासून डोका दुखा होता, सर्दी ताप सगळा होता, तरी पण आता एकवीरेला जायचं आहे. मग चला जाऊ पहिला देवला जेव. एकवीरेला जायचं म्हणजे उठणार आहे ना 100%. डॉक्टरच्या जायचा होता पण कॅन्सल केला, उद्या जाऊ. पेन किलरच्या गोळ्या त्या खात जाऊ एकवीरेला. पहिला देवलाशी जेवून येऊ, मग डायरेक्ट तिकडे. पप्पा, पेन किलरची गोळी दे ना.
किती बोले आता तू डॉक्टर जात होता?
उद्या जाईन डॉक्टरच्या. आता आम्ही एकवीरेला चाललो म्हणून नाही तर आता डॉक्टरच्या चाललो, उद्या जाईन डॉक्टरच्या. आता आम्ही पेन किलरच्या गोळ्या दे दोन, मी तिकडे चाललो एकवीरेला.
डॉक्टर त्यांना फरक पडतोय.
त्यांना मग बरं वाटतं. पेन किलरची गोळी घालते अख्खी, म्हणजे डोका एका दुखाचा ना नाही दुख.
आपण ते गोळ्या तुझा ट्रीटमेंट करायला लागेल ते कानाची.
हा, उद्या जाईन डॉक्टरचे. तर सगळे चाललो ब्रदर्स ग्रुप.
ब्रदर.
चल देवला मोठे मी जेवला. चला आता देवलान जाऊ जेवला.
ए,
पहिला देवाला. हा, जेवायला आली ना दोघी पण, मम्मी आणि नानी. कुठला गाणे लावतं? हा, गाणे कुठला लावतं? चण्याची भाजी, वाटाण्याची भाजी, मिरची, पापड, लोणचा, भात, अख्खी डिश आहे. अयो काय करता आमच्या आयो?
औषध खावं लागेल.
काय करता औषध?
हा.
आयोला औषध दिलं वाटतंय. आता चाललो ना मी एकवीरला. येतं का आयो?
मला मसाला.
एकवीरला येतं का?
हा?
एकवीरला येतं का?
चल.
आता आम्ही एकवीरला चाललो ना. आयो येते का? येतं ना?
हो, येते.
चल, आयो पण निघले आता.
हा.
आयो पाय झाला ना बरा. आयोचा पाय लय दिवस झाला, महिना झाला असे दुखते आयो, म्हणजे चालता नाही ना.
चालता नाही.
आता शिकली, आता येते ना जरा जरा.
करीव नेशील.
चल ना करी आता आयोला घेऊन चालू एकवीरला. आयो बोलतात चल कर येतंय. झाली ना आता ओके तब्येत?
झाली.
आता झाली म्हणजे ओके झाली तब्येत. झाली आयो आता बरी, चालत जाईन आता बोलतो. आता बोलतो मी चालत जाईन. एकवीरेला निघली आयो, उचलून ने म्हणा बोलत, उचलून ने बोलत.
ना अशी कोणी बसवली तुम्ही का?
मला मी बसवले असतात.
नाही नाही, आयो जेवतो ती जेवली जस्ट, जेवली आताच ना बसली.
बघ कसा कलर तर लुगडा लावते आई पण.
बघ बघ, असली.
ते वीरचा कलर सारखा लावतोय.
ना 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 ना, येता जाता रोज भेटतो बोलतो मी.
साथ घातल्याशिवाय जाईने ना.
दररोज साथ घातल्याशिवाय जाय नाही बोलतो मी.
नाही, त्यांना बसल्या का परत झोपता नाही ना, ना झोपल्या का उठता नाही ना, म्हणून बरं अशी कोणी बसवली
नाही नाही, जेवली ना बसली आहे.
राहू दे, जाऊ दे मग.
चल आई, आम्ही चाललो.
आता गोल्या गावच्यात गोल्या.
ही पोरा चालली एकवीरेला आता.
आता बोगद्याच्या बाहेर आहो मी. आता बोगद्याच्या आतमध्ये झालो. आपला बोगदा जाम छोटा होता पण संपला.
गाईज, आम्हाला आलेले आहे 2000ची फाईल.
फाईन. ए थांब, यांची ते मारचे, तुम्ही कधी मारले? 120 मारले. आता आपल्या सांगायचं आहे. थांब मारा बाबा बाबा, इकडे बघू शकता कारवा झालाय. बघते तर आमच्या अंगावर भरलाय. लय ट्रॅफिक झाली, 2 तास झालं आम्ही ट्रॅफिक मध्ये थांबलो. आता पोहोचलो एकविरेला आपण. एक 10 वाजून 30 मिनिटांनी परफेक्ट पोहोचलेलो आहे एकविरेला. तर तो खालचा मंदिर बंद केलेला आहे. आता आपण चालून वरती येतात लोका, काही जातात. आता जाऊ चला आपला. आणि लाईट गेलती, ती जस्ट आलेली आहे. जाऊ, जस्ट अख्खा कालोख झालता, काही दिसत नव्हता पुढचा. चला आता जाऊ, लाईनीला लाव आणि आपला दर्शन घेऊ. बघू शकता नाही जास्त गर्दी. येताना येताना सगळी जण येतात. मागचे तर काय अंगान आण जाऊ डायरेक्ट पुरं.
फोटोग्राफर.
जेवला का? नशीन जेवला असतं तर आमच्या सोबत तर जेवायला नाही येत. लाईट गेली, लाईट लाईट गेली, लाईट. अक्षी आले आले आले, गेली ना लगेच आली, 1 मिनिटानं आली. चला चला, पोचलेलो आहोत दर्शनाला. आता 2 मिनिटावर पण 1 मिनिटावर 4 पाऊल टाकलं का डायरेक्ट आईचा दरबार.
कधी तरी अर्धे तासून झाला.
4 पाऊल, एक अर्ध्या तासान दर्शन होईल आपलं आता. दर्शन झालेलं आहे. आणि जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा सांग कशी वाईब असतं. आतमध्ये गेलं म्हणजे एक नंबर. मला आजार होता पण तो आजार गेलेला आहे माझा. मी आतमध्ये आलो आणि तो माझा आजार गेलेला आहे. पण ताप सर्दी डोका सगळा दुखत होता, पण आतमध्ये जेव्हा मी देवलान गेलो, आई शपथ सांगतो, तिथं थांबलेलो मी 2-4 मिनिटं, जाम भारी वाटला, एकच नंबर. तर आता एक केलं देवीला जायचंय का?
तुझे फॅन होते.
8 मिनिट राहिलेले आहेत. 8 मिनिटां मंदिर बंद होईल. आता 11 वाजून 52 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे 8 मिनिटं राहिलेले आहेत.
आमचा कम्प्लीट झालेला आहे.
आमचा कंप्लीट झालेला आहे दर्शन 8 मिनिटं आधी. काय बघतं, लाबू बघतं का? तिला घ्यावला, तिला घ्यावला, लाबू बघते का?
चेतनला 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 लाबू पाहिजे काम करतो.
लाबू बघते, लाबू. वेले लपर केलं असतं तर बोलतं आता चोर आलं असतं, हिला सोडू का तिला सोडू, त्या चालू होता म्हणून काही कांच्यातून लागणार नाही झाली.
घे आता भोग.
असं कोण बोलला, यो बोलला. मंदिर बंद झालाय. इथं चालतो पायपारला.
काय सर.
सगळं मोजून पण झालं, त्याच्यामुळे क्लोज झालं.
क्लोज झाला, क्लोज झाला. चला, बाजूला मॅगडी पण होती, ती पण क्लोज झाली आता, जस्ट पण जस्ट क्लोज झाला. तेव्हा मॅगडी बाजूची ती पण आताच क्लोज झाली. तेव्हा लावल्या सगळ्या लायटा झालेल्या आहे. थांबा, अजून येतात. पहिला बघू टेस्ट करून कशा टेस्ट. ओके का?
लसणार लसणार की लागतंय.
ओके, चला बघू. आता नूडल्स ट्राय करू. नूडल्स चायनीज तर मस्त लागला. आता नूडल्स ट्राय करू. नूडल्स
गावान पाट्यावर मारीत नेला असता, आवरा वाईट लागतोय.
नाही लागते, जरा चांगला लागते.
नूडल्स काय करू?
त्याला का नाही तेल कर.
नूडल्स.
नाही, नूडल्स बरोबर ना, चायनीज बरोबर होता. आता पचपचीत लागते नूडल्स, पाणी पाणी लागते, नाही पटली. आता खाऊन झालेलं आहे. आता खरोशीला जाणार तो, पण वाजलं एक ना. आता कोण नसेल तिथं खरोशीशी नाचायला पण जायचं होतं आपल्याला, म्हणून लवकर निघणार होतो. पण आता काही जमणार नाही, कारण की 10, 10:30 पर्यंत नाचतान. आता उद्या परवा येऊ परत. तर समोर मामा बघू शकता कसा झोपलाय. मामा झोपलाय.
नानाला मोती बिंदू झालाय.
<laughs> मस्त डोलं बिलं झापलं, कानान पण टोपी घातली आणि थंडी लागत असेल ना म्हणून मग झोपलाय आता.
कॅश.
थांबू चल, थांबू चल.
गाडी
नको नको नको, ती रेंज आहे आपली रोल्स रॉयल, रोल्स रॉयल.
गाडी असतेच तिकडून चोरली.
इथं स्टोरी अशी होती का फॅमिली रावाची, त्यांचा मर्डर झाला. त्याच्यानंतर मग आयशा, आयशा तिचं नाव आहे, त्यांच्या विल्लाचं नाव विल्ला,
नाव काय तिचं? येईल हो.
विल्लाचं नाव विल्ला आहे, तिचं नाव आयशा आहे.
मागची धाव दे ना याला, मागची धाव दे, मागची धाव दे.
ती मेलती, त्यांची रेंज रोवर होती सगळ्याहून आधी, Rolls Royce, sorry Rolls Royce होती.
Rolls Royce, Range Rover नाही का?
पण आता विषय कसा झाला, त्यांचा मर्डर झाला, मग त्याच्यानंतर ती भूता झाली ना, मग तिथं आयशा विल्ला असा नाव दिला.
कोणाला कधी त्रास नाही दिला हो.
असा काही त्रास नाही दिला, पण ते आता म्हणजे तिथं गेलं हां नाव खराब करत लावला आहे.
उगाच त्यांचं नाव खराब करत लावलं.
ती काही कोणाला त्रास नाही देत तिथं जाऊन आतमध्ये झोपा किंवा काय करा, काहीच नाही करणार ती तुम्हाला.
तुमचीच गाडी.
तुमचीच गाडी रोल्स रॉयल सांगतो तुमचीच आहे. पण ती आता समजा गंजली, ते बी व्यासला गंजली ती आता बस कट.
बस. सर्कस.
खरं गेलो ना, आवरं पाव घालत म्हणजे.
चालू वागलवाडी. आता 2 दिवस ब्लॉक कारला नव्हता, जाम आजारी होतो, तुम्हाला माहिती आहे. उद्या जायचं मला डॉक्टरचे इथं सकाळचे अपॉइंटमेंट घेतली. कानांची अजून ऐकायला येई नाही, बाहेर आहे अजून डोका सर्दी सगळा चालूच आहे. चला आता देवलान जाऊ.
पिवळी साडी पिवळी चोळी.
वाजले बसले मोठा पासा आधी जेवून. किती टाइम झाला तुम्हाला येऊन?
एक तास थांबलो
काही नाही, एक तास झाला, अर्धा तास पण नसेल झाला. हे बघ, हे चिप का लगेच का
या ना पण.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आंबेचे गोंधळी हो, आंबेचे गोंधळी.
इकडे बघा सगळे.
एकविरा ही अर्थातच आपल्या कोळी आणि आगरी बांधवांची देवी आहे.
हा इकडं असं कर.
तर मला वाटतं इथे जे जमलेले आहे ते नक्कीच आमच्या आगरी आणि कोळी बांधवांची आहे.
हा शिकली शिकली आहे. कसा कसा ए ठो कसा
तर
पल्लू शिकली
चाचूला ठोकर, चाचूला ठोकर.
चला आपण या डोंगरावर जाऊया आणि एकविरा आईला भेटूया.
आहे असा शिकली आहे. त्याला तुला काय समजलं तिथं काय बोलत होती? का फक्त ऍक्टिंग करत होती?
जोगवा बोलत होते. ऍक्टिंग कशी जोगवा बोलत होती.
हा का कुठली हिची वाघलीवाड्याची? त्याच बरोबर वाघलीवाड्याचीच.
जेवायला या.
सगळे या जेवायला.
सगळी या जेवायला.
कुठकाव किती दिवस आहेत अजून?
तीन.
तीन दिवस आहे. सगळे जेवायला या.
या सगळे.
लोकेशन सांगा. लोकेशन
लोकेशन काय काय मला नाही सांगता येत.
आपला R3 ना, R3 ला या जेवायला.
आरती आरती वाघीचा वाडा.
आर पायला या जेवायला. आता काय जातं एक रील बनवायची आहे. रील अशी आहे का म्हणजे पाऊस पडत असला का ईद चमकताना तेव्हा आपल्याकडून उलटा जन्माला आल्यावर त्याच्या अंगावर ईद पडत अशी बोलतात ना, काय बोलतात त्याला? पायालू पायालू बोलतात.
पायालू पायालू.
मग ती एक रील बनवून घेऊ. आता मम्मी सरळ जन्माला आले तरी पण आपण बनवायची रील. मग आता मम्मीला उतरवू गाडीची. अशी रील आहे. तर चला आता बनवून घेऊ. मम्मी मी बोल, मम्मी पाऊस लय जोरात आलाय. मग तुम्ही बोला इजा पण चमकतान. मग तवऱ्यानंतर बोलू इजा पण चमकतान बोलल्या ना का त्याच्यानंतर बोलायचं आहे बाबा आपल्याला उलटा कोण जन्माला नाही आला ना, पाय उलटा जन्माला नाही आला.
पायालू कोण आहे बोलाचा?
मी बोल ना पाय आपल्याला उलटा जन्माला कोण नाही आला ना. मग तवरे बोलशील त्याला पायलू बोलतान. मी बोल कोण नाही आला ना. मग तवरे तुम्ही मागच्या हात करा ही बाई ही बाई. समजलं का?
समजलं समजलं.
चला आता चालू करते मी.
चला रे बाबा सुखी राहा.
I bye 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 कर, बाय बाय कर.
हा, बाय बाय टाटा.
बाबा आपण शिकले आहे.